नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, BCom first इयरपासून तर MComपर्यंतचे, म्हणजे BCom first year, second आणि थर्ड इयरचे दोन्ही सेमिस्टर बॅकलॉग आणि रेग्युलर या दोन्ही सेमिस्टरचे जे रेकॉर्डेड बॅचेस आहेत, ते रेकॉर्डेड बॅचेस आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये लॉन्च केलेले आहेत. जवळपास एक महिना झालेले आहेत ॲप्लिकेशनमध्ये रेकॉर्डेड बॅचेस इश्यू करून, म्हणजे सुरू होऊन. त्यामुळं आता ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस जॉईन करायचे असेल, रेकॉर्डेड ऑनलाईन बॅचेस, म्हणजे तुम्हाला लाईव्ह राहायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही हवं त्या वेळेमध्ये त्या ठिकाणी बसून ते व्हिडिओ 10-15 वेळेस रिपीट बघू शकता, एकच व्हिडिओ. त्या पद्धतीनं ते डेव्हलप केलेलं आहे. प्रत्येक कोर्स जो आहे आपला फर्स्ट इयरपासून तर BCom final इयरपर्यंतचा, म्हणजे सेमिस्टर सम आणि विषम, म्हणजे जो पहिला आणि दुसरा सेमिस्टर आहे फर्स्ट इयरचा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सहाही सेमिस्टर त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. सोपी मांडणी केलेली आहे सिलेबसनुसार. CGCS असेल, म्हणजे तुमचा बॅकलॉग ओल्ड असेल, तो सिलेबस वेगळा टाकलेला आहे. CBCS नवीन सिलेबस आहे. नवीन CBCS सिलेबसवरचं पण कोर्स त्या ठिकाणी तयार केलेले आहे CBCS नावाचं. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित मांडणी केलेली आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस जॉईन करायचे असेल, म्हणजे रेकॉर्डेड बॅचेस जॉईन करायचे असेल, त्यांनी आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, जे व्हिडिओ बघताय तिथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्स, तिथे ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन आपला ॲप्लिकेशन आहे नवदीप COMMERCE CLASSES नावाचं, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आणि डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये स्टोअर नावाचा एक बटन आहे. त्या स्टोअर नावाच्या बटनवरती जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला जो कोर्स पाहिजे ते कोर्स, म्हणजे सगळेच कोर्स त्या ठिकाणी आहेत. मग तुम्ही ज्या वर्गात शिकत असाल तो कोर्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो, तो तिथं जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करताना जर अडचण आली तर माझा व्हॉट्सअप नंबर पण सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, किंवा आता लिहून घ्या, 9975947610 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. यावरती पण तुम्ही संपर्क साधू शकता. काही अडचण असेल तर मला Call करा, नक्कीच तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी मिळते. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.